मित्रांनो नमस्कार. उद्या रविवार दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी पुंड हॉस्पिटल आणि विघ्नहर्ता इंडस्ट्रीज आयोजित भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. वेळ आहे सकाळी 9 ते 6 आणि स्थळ आहे पुंड हॉस्पिटल, नरेश्वर रोड, सणसवाडी. मित्रांनो, रक्तदानाचे खूप काही फायदे आहेत, परंतु सिलेक्टिव्ह एक 3-4 फायदे मी तुम्हाला सांगतो. रक्तदानामुळे हृदयविकाराचा धोका टळतो. नंबर 2, रक्तातील लोहाचं प्रमाण हे नियंत्रित राहतं आणि लोहाचं प्रमाण जर नियंत्रित असेल तर यकृत आणि हृदय ह्या दोनही अवयवांना धोका पोहोचत नाही. नंबर 3, शरीरातील अतिरिक्त कॅलरीज ह्या बर्न होण्यासाठी मदत होते. नंबर 4, वजन घटण्यासाठी मदत होते. आपण एकदा रक्त दान केल्याने आपण 3 व्यक्तींचा जीव वाचू शकतो आणि रक्तदान केल्याने शरीरातील 8 ते 10% इतकंच रक्त आपण डोनेट करतो, त्यामुळे अशक्तपणा वगैरे येणं असं काही होत नाही. रक्तदान आज काळाची गरज आहे. रक्त हे कुठल्याही कारखान्यामध्ये बनत नाही, त्यामुळं रक्तदानामुळं स्वतःचं शरीर तर निरोगी राहतच, परंतु आपण दुसऱ्याचा जीव वाचवतो याचं एक समाधान आपल्याला असतं. त्यामुळं उत्तम आरोग्य आणि समाधानी जीवनासाठी रक्तदान खूप गरजेचं आहे. तेव्हा उद्या सकाळी 9 ते 6 या वेळेत पुंड हॉस्पिटल, नरेश्वर रोड या ठिकाणी येऊन रक्तदान करा. धन्यवाद.